Shri Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपण नेहमी पाहतो की महादेवावर जल, दूध, पंचामृत अर्पण करण्याची प्रथा आहे. पण हे असं का करतात? शिवलिंगावर पाणी का घालतात? यामागे कोणतं रहस्य आहे? आपण नेहमी पाहतो की शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र अर्पण केलं जातं. पण खरंच असं का केलं जातं? यामागे श्रद्धा आहे की शास्त्र? हे सर्व आज आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. शिव महापुराणात सांगितलं आहे की भगवान शंकर हे देवाधिदेव महादेव आहेत. ते खूप तपस्वी आहेत. भगवान शंकर जेवढे भोळे आहेत तेवढे ते क्रोधिष्ठ देखील आहेत. भगवान शंकर त्यांच्या भक्तांच्या भोळ्या मनाने सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतात. जर कदाचित त्यांच्या भक्तांकडून काही असत्य घडत असेल तर महादेव क्रोधिष्ठ होतात. म्हणून महादेवाच्या पिंडीवर जल, दूध, पंचामृत अर्पण करणे शुभ मानले जाते. त्यांच्या शरीरातील अग्नी शांत ठेवण्यासाठी जलधारा आवश्यक आहे. शिवलिंग हे ऊर्जेचं केंद्र आहे. त्याला पाणी अर्पण केल्याने ती ऊर्जा संतुलित राहते आणि भक्तांच्या मनाला शांती मिळते आणि वातावरणही सकारात्मक राहते. अभिषेक म्हणजे भक्तीचं समर्पण. आपण पाणी अर्पण करून खाली अहंता आणि दुःख सोडतो. शिव महापुराणात म्हटलं आहे की भगवान शिवाला शांत करण्यासाठी त्याच्या पिंडीवर पाणी सोडणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच महादेवाच्या प्रत्येक मंदिरात पिंडीवरून सतत जलधारा चालू असते. यासोबतच महादेवाला कधीही तुळस वाहू नये किंवा वापरलेलं दूध पुन्हा नैवेद्यासाठी वापरू नये. जल अर्पण करताना नेहमी उजव्या हाताने जल अर्पण करावं. हे सर्व नियम पाळले तर देवाधिदेव महादेव तुमची इच्छा लवकरच पूर्ण करतील. चला तर पुढे पाहूया महादेवावर जल अर्पण करण्याचे काही आध्यात्मिक कारण. पहिलं धार्मिक कारण. प्राचीन ग्रंथांनुसार भगवान शंकर हे तपस्वी देव आहेत. त्यांच्या शरीरातील अग्नी अत्यंत तीव्र असते. त्यामुळे त्यांना नेहमी थंड पाण्याने, दुधाने, गंगाजलाने अभिषेक करणे शुभ मानले जाते. या अभिषेकामुळे त्यांच्या क्रोधावर नियंत्रण राहतं आणि विश्वात शांतता नांदते असा विश्वास आहे. शिवपुराणात स्पष्ट म्हटलं आहे की जलधारा शिवाचा राग शमवते, म्हणून सतत पाण्याची धार शिवलिंगावर ठेवली जाते. दुसरं वैज्ञानिक कारण. आता पाहूया यामागचं वैज्ञानिक कारण. शिवलिंग हे एक ऊर्जेचं केंद्र मानलं जातं. हे लिंग म्हणजेच ब्रह्मांडातील सृष्टीचं प्रतीक. पृथ्वीच्या गर्भातून उष्णता येते आणि शिवलिंग हे उष्णतेची प्रतिकात्मक रचना आहे. त्यावर थंड पाणी, दूध, दही, मध घातल्याने ती ऊर्जा संतुलित राहते. त्यामुळे सकारात्मक स्पंदक निर्माण होतात. म्हणूनच मंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण केल्याने मन प्रसन्न होतं आणि नकारात्मक विचार दूर होतात. तिसरं भावनिक व भक्तीचा दृष्टिकोन. शिवलिंगावर जल अर्पण करणं म्हणजे आपल्या अहंकाराचं विसर्जन करणं. आपल्या भक्तीने आपण त्या पवित्र शिवलिंगावर जलसिंचन करून शिवाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. हे एक साधा स्वरूप आहे. मन शांत ठेवणं, नम्र राहणं आणि शिवचरणी समर्पित होणं हाच खरा उद्देश आहे. म्हणूनच शिवलिंगावर पाणी घालणं म्हणजे एक धार्मिक विधीच नाही तर एक विज्ञान, एक साधना आणि एक भक्तीचं प्रतीक आहे, हे विसरू नका. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. हर हर.